नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नायगाव फाट्यावर बायोडिझेल पंपावर दुर्दैवी दुर्घटना, दोन तरुणांचा मृत्यू, एकाची प्रकृती गंभीर. प्रशासनाच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह, मुख्य आरोपींसह संबंधित अधिकाऱ्यांवरही कारवाईची मागणी. नांदुरा तालुका ग्रामीण नायगाव फाट्यानजीक असलेल्या अवैध बायोडिझेल पंपावर गुरुवारी, काल दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी रात्री उशिरा झालेल्या दुर्दैवी घटनेने संपूर्ण परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. रात्री 10:30च्या सुमारास टाकीत होऊन दोन तरुणांचा मृत्यू झाला असून तिसरा तरुण मृत्यूशी झुंज देत आहे. या घटनेमुळे दोन कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मृतांची ओळख. मृतांमध्ये मुश्ताक खान जब्बार खान वये वर्ष 38 आणि साजिद खान जलील खान वये वर्ष 26 यांचा समावेश आहे. तिसरा युवक आरिफ सध्या मलकापूर येथील खासगी रुग्णालयात उपचार घेत असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे. पोलिसांनी त्याचा जबाब नोंदविण्याचा प्रयत्न केला असता अचानक त्याला आयसीयूमध्ये हलवण्यात आले. त्यामुळे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुरू असल्याची चर्चा रंगत आहे. कुटुंबियांचा आक्रोश. मृत मुश्ताकच्या भावाने संताप व्यक्त करताना सांगितले, ही केवळ दुर्घटना नाही, ही हत्या आहे. प्रशासनाची आणि अवैध धंदा चालवणाऱ्यांची बेपर्वाई माझा भाऊ घेऊन गेली. दोषींना तात्काळ अटक झाली पाहिजे. साजिदच्या पत्नीने अश्रू गाळत हळहळ व्यक्त केली, जर हा पंप वेळेत बंद झाला असता तर माझे पती आज जिवंत असते. आता माझ्या मुलांचं काय होणार? पोलीस व महसूल प्रशासनावर गंभीर आरोप. ग्रामस्थांनी संताप व्यक्त करताना म्हटले की, पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनाच्या आशीर्वादानेच हा बेकायदेशीर धंदा जोरात सुरू आहे. दोन युवकांचा मृत्यू आणि तिसरा युवक गंभीर अवस्थेत असतानाही प्रशासनाकडून कोणतीही ठोस प्रतिक्रिया दिसत नाही. हा प्रशासनाचा उघड ढोंगीपणा आहे. राजकीय संरक्षणाचा आरोप. ग्रामस्थांनी स्पष्ट आरोप केला की या पंपाला राजकीय संरक्षण आहे. हे संरक्षण संपल्याशिवाय अशा घटना थांबणार नाहीत. यावेळी आम्ही गप्प बसणार नाही. भ्रष्ट अधिकाऱ्यांवर व संबंधित प्रशासनावर कारवाईची मागणी. नागरिकांनी केवळ पंप चालवणाऱ्यांवरच नव्हे तर संबंधित भ्रष्ट अधिकाऱ्यांवरही कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रशासनाचे डोळेझाक का? शासनाच्या बंदी असूनही पंप चालू राहिला. यासाठी संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करून चौकशी होणे गरजेचे आहे. हप्ते घेऊन दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करून शिक्षा केली नाही तर जनतेचा विश्वास कोसळेल, असे नागरिकांचे म्हणणे आहे.
जिल्हाधिकारी साहेब आणि जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांनी या घटनेची गंभीर दखल घेऊन तात्काळ कारवाई करावी, अशी जनतेची जोरदार मागणी आहे. सामाजिक व राजकीय संघटनांचा इशारा. या घटनेनंतर विविध सामाजिक संघटना व राजकीय पक्षांनीही प्रशासनाला इशारा दिला आहे. जर प्रशासनाने दखल घेतली नाही, तर आम्ही लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन करणार आहोत. आमरण उपोषण करण्यापर्यंत संघर्ष उभारला जाईल. माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांनी त्वरित आदेश देऊन दोषींवर कारवाई केली पाहिजे. अन्यथा आंदोलनाची जबाबदारी प्रशासनावर असेल. बेकायदेशीर धंद्याचा पर्दाफाश करण्याची मागणी. शासनाने बायोडिझेल विक्रीवर बंदी घातली असतानाही स्थानिक दलाल व गुन्हेगार घटकांनी हप्ते देऊन विक्री सुरू ठेवली होती. हेच या दुर्घटनेचे मूळ सूत्रधार असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. शासनाच्या आदेशाला पायाखाली तुडवत बायोडिझेलची विक्री कशी सुरू राहिली, हा मोठा प्रश्न आहे. हप्ते घेणारे, हप्ते देणारे आणि हा काळाबाजार चालवणारे यांच्यावर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई केली नाही तर निरपराध युवकांचा बळी जातच राहील. आंदोलनाचा इशारा. ग्रामस्थांनी स्पष्ट इशारा दिला आहे की, जर प्रशासनाने तात्काळ गुन्हे दाखल करून मुख्य आरोपी व संबंधित भ्रष्ट अधिकाऱ्यांना अटक केली नाही, तर मलकापूर व नांदुरा बंद पाडण्यात येईल व मोठे आंदोलन उभारले जाईल.